काय हे होय?
बोंड.
बोंड.
कोहळ्याचे.
कोंड.
कोहळं.
कोहळं. चांगलं हे करावं लागते हा.
होय, चांग पाकात शिजू द्यायला लागते ना.
त्याच्या वड्या बी होते वाटते हा?
नाही. त्याच्या नाही होत.
याच्या नाही होत काय? तर गाईज, याचे पाहू शकता, आता भजे भरणार भजे. कोहळं. चिवडा करशील का आज?
आता पाहतो बापा, मला जसं जसं जमत तसं तसं करतो. काय मला वानही वाटायचं राहिलं मग लोक.
काय वाटतं वान? काय राहिलं? सिलेंडर देईन. तर गाईज, हे पाहू शकता, ह्या कोहळ्याचं काय हे?
बोंड.
बोंड बनव, हे काय कसं केलं हे?
शिजवलो तिले, आता त्याच्यात थोडंसं कणिक टाकतो.
पाणी टाका लागते त्यात?
नाही.
कणिक. गाईज, इकडे बघू शकता, हे तेल पण आहे. याच्यात काढणार आता भजे गरम गरम. पा कसं एक नंबर दिसतंय. सन्न गरम झालाय.
सोम्या, आता जेवून घ्यायचं, थांब.
झाला मिक्स ते.
थांब ना, मग करू दे ना, गरम आहे ना.
तर मित्रांनो, याचे भजे बनवणार, गरमागरम होऊ शकते आहे ना? अजून काय काय होतं त्याचं?
याचं खीर होती.
खीर. कोहळं, पंपकिन, पंपकिन म्हणजे भोपळा. भोपळाच म्हणते ना त्याला? तर गाईज, हे बघू शकता, पंपकिन, पंपकिन. <laughs> मग <laughs> पंपकिनचे काय?
पंपकिन. बोंड.
बोंड भजे.
हे पूर्ण मिक्स करायचा, याच्यात तेलात तळायचा एक नंबर, मग खायचा. घेतल्या गोळी?
हो.
हा.
नाही, जेवल्यावर घ्या. एक घेतली, त्या काढून दिली.
दोन काढून दिल्या म्या तुला, तीन.
नाही. एकच काढली होती.
तीन दिल्या ना काढून?
अर्धा आहे त्या. आहे अर्धा.
त्याला ट्यूब नाही दिल्या कोणची लाल त्या पायाले?
पुष्पा मावशीच्या याच्यावर पडलं म्हणजे तो बेंड आला म्हणजे तिच्या डोक्यावर.
काय पडलं तर?
झोडपं अंथरुणातलं.
केव्हा?
काल आली तर बाथरूमला गेली तर पडदा ठेवायला तिथं.
काहीच न करत आज. झाले का बाई?
थांब ना, माझा काढून राहिले ना.
तर गाईज, हे पाहू शकता, आता याचे आपण मिक्स तर केलं ते, आता याचे भजे बनवणं सुरू आहे, हे बघा.
आता काढू नको, आता जेवायला ये. चटणी टाकून देतो.
तुला स्वयंपाक करायला आवडते हा? का होय का जीवावर येते?
मला सारं आवडते.
हा?
जीवावर नाही येत मावल्या.
कधीच नाही. नाही म्हणते बाया आवडते म्हणजे स्वयंपाक करणं, नवीन नवीन पदार्थ बनवतो, लय नाही आवडत का? हा, घरी राहिले तर दररोज तर.
घरी कोण पोसन मला, कोण देईन?
हा, 1 लाख रुपये महिना दिला तर?
1 लाख? बापा, इथं 10,000 रुपयेच नाही महिना देत, तर 1 लाख कोण देईन मला महिना?
सांग, 1 लाख जर दिला तर खरंच?
दिलं तर.
हा?
दे.
मग दररोज असे बनवशील का काही ना काही?
हो बापा.
हा?
हो, पैसा दिला तर कोणी बनवणार.
अरे बाप. तर ये बाई, याच्यापेक्षा आलू भजी पाहिजे चांगले, ते मस्त बनते दा. उद्या सकाळी जावं लागते या.
आता उद्या 8 वाजता. आलती का ते?
कोण?
मनीषा?
मला नाही माहीत बा. बाबा आज कुठं काटोलला गेलते वाटते, कायला गेलते?
ते होता तमाशगिऱ्या.
ते पाहिले तमाशा का? हा, असं कालही चालू होतं वाटते. काल गेलतो माझ्या सोबत ना, तरी चालू आहे, चालू आहे.
काल नव्हता वाटते, आज.
कालही होता.
काल ते कामाला गेलते.
नाही, पण तिथं होता ना काल काटोलले. दोन्ही चांगले त्या कलाकार या. <laughs> मला म्हणे येतो म्हणे भात. पाणी भरून दे, भरत होतो. पाणी भर म्हणे, येतो म्हणे भात. भातच गायब बस. नवीन चांगलाच आयटम आहे.
मग फोटो काय असं असं बरं असं सेल्फी काढते असं तिरपं.
हा? आल्याबरोबर पहिले असा पाहिजे एकसारखा मग इकडे, आणि त्याच्यानंतर त्याची तर मजा मग झाली चालू का बस. हा, पहिले आला आणि 2 एक मिनटं थांबूनच गेलं पहिले.
हा, तू दिसल्याबरोबर.
हा, मी झोपूनच होतो. आणि त्याच्या बाद तर मग काही ऐकायलाच खाल्लं नाही. हा, मला वाटलं थांबणार आहे मध्ये.
थांबली असती 26 जानेवारीच्या एक दिवस थांबली असती.
मग आताच काय आलं तेवढं काही ना. तर गाईज, हे बघू शकता. काऊन जमले नाही ते?
आता पहिला गाणं तेल टाकून असं.
तर गाईज, हे थोडासा पचका झाला पहिल्या गाण्यात. <laughs> पहिला गाणं आखरी गाणं केला. तर हे बघून घ्या, हे भजे काही असे भजे बनवले.
पाणी दे बरोबर.
पाणी देऊ. ते थोडंसं ते झालं नाही बरोबर, चिपकलं नाही वाटते. जाते नाही म्हणे तू. हा.
मायले मला म्हणते, तुम्ही मला नेलं कायले, राहू नाही दिलं म्हणे, म्हणते चाल चाल केलं.
<laughs> ते झालं नाही बरोबर मिक्स.
थांब बापा, करतो मी मला आता.
तर मित्रांनो, तुमच्या इकडे पण असे भोपळा म्हणजे काय पंपकिनचे भजे करतात का सांगा. खीर बनवता खीर. कोहळ्याचे भजे होई कोहळे. कोड कापता ते दाखव हाय ना. कोड झाल्या पूर्णच कापला त्या.
बाबांना शिल्ल ते बेकार झालं होतं. हा झालं बाबा, वरतून त्याला डाग पडला होता.
पूर्णच झालं का ते? पूर्णच टाकले का मग?
हो. शिलूनच तो होतो रे.
तर गाईज, हा आहे सेकंड गाणं. मग आता याच्यात कसे परफेक्ट आले बघू शकता. ये देखो गाइस, काम करते करते खाना भी. देऊ म्हणे गाडीसाठी म्हणे बुवा, त्यालाही पाहिजे म्हणे. आता हे नेऊन आलं म्हणे माझ्या क्लास.
पाहू दे, असे बनवले. तर गाईज, हे बघू शकताय, फायनली पकोडे नाही वय, भजे वही हे कोहळ्याचे नाही झाले असे आहेत. आता हे आपण करूया टेस्ट बढियापैकी. तर तुम्ही म्हणाल ते कसे बनवते सांगून देईन उज्ज्वलाबाई. कसे कसे बनवले सांगून दे एकदा.
कोहळं फोडलं.
हा.
शिलून टाकलं.
तसे अजून?
शिजवलं. त्याच्यात थोडीशी साखर टाकली. कणिक टाकली.
अच्छा, अच्छा.
आता तेलातून काढतो बापा.
खूप मोठं काम केलं तुम्ही. तर मंडळ आभारी आहे. धन्यवाद.